शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. पुढील वीस मिनिटात नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार जमा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करणार नमोचा सातवा हप्ता वितरित. हे लाईव्ह दृश्य आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना हा महाराष्ट्र सरकारचा एक महत्त्वपूर्ण उपक्रम आहे, जो दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या वर्षापासून सुरू करण्यात आला आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र असलेल्या शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक सहाय्य प्रदान केली जाते. ही संपूर्ण रक्कम तीन समान हप्त्यांमध्ये विभागली जाते. प्रत्येक हप्त्यात दोन हजार रुपयांची रक्कम असते. या सर्व रकमा थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून जमा केल्या जातात. राज्यात सध्या त्र्याण्णव लाखांपेक्षा जास्त शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत आणि त्यांना नियमित पैसे मिळत आहेत. आपल्या बँक खात्यात योजनेचे पैसे समस्येशिवाय आणि वेळेवर जमा व्हावेत यासाठी काही महत्त्वाच्या बाबींची पूर्तता करणं आवश्यकता आहे. सर्वप्रथम तुमच्या नावावर जमिनीची नोंदणी झाली आहे की नाही याची पडताळणी करा आणि सातबारा उतार्यावर तुमचं नाव स्पष्टपणे नमूद आहे की नाही हे तपासा. दुसरं म्हणजे तुमचे बँक खाते आधार कार्ड सोबत योग्यरित्या जोडलेले आहे का याची खात्री करा, कारण याशिवाय पैसे खात्यात जमा होणार नाहीत. जर तुमचे ई के वाय सी अद्याप अपूर्ण असेल तर तातडीनं पूर्ण करा आणि आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा उतारा तसंच फार्मर I D यांसारखी कागदपत्र तयार ठेवा. जर मागील हप्त्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण आली असेल तर जवळच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. शेतकरी बांधवांनो, पुढील दहा ते वीस मिनिटांमध्ये तुमच्या थेट खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे वितरित करणार आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.